आलासचा प्रोजेक्ट यशस्वी ठरल्यास राज्यातील अडीच लाख हेक्टर क्षेत्राला थेट लाभ: आमदार यड्रावकर. आलासमध्ये राज्यातील पहिल्या क्षारपडमुक्ती पायलट प्रोजेक्टचा शुभारंभ. आलास येथील क्षारपडमुक्तीचा हा पायलट प्रोजेक्ट केवळ आलास गावापुरते मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रकल्प यशस्वी ठरल्यास राज्यातील दोन ते अडीच लाख हेक्टर क्षेत्राला त्याचा थेट लाभ होईल. कोणाचे श्रेय, पद किंवा नाव यापेक्षा शेतकऱ्यांचे हित महत्त्वाचे असून सर्वांनी एकत्र येऊन हा प्रकल्प यशस्वी करा. शासन, जलसंपदा विभाग, अधिकारी, शेतकरी यांच्या समन्वयातून हा उपक्रम राज्यात आदर्श ठरवता येईल, असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. शरद साखर कारखान्याला गाळपासाठी जाणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मध्यवर्ती बँकेकडून पायलट प्रोजेक्टसाठी घेतलेल्या कर्जाचा एक वर्षाचं व्याज कारखाना माध्यमातून अनुदान स्वरूपात देण्यात येणार असल्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जाहीर केले.
त्याचा उल्लेख केला, भविष्यामधल्या येणाऱ्या निवडणुकांचा उल्लेख केला. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या विचाराची लोक ही सगळी एकत्रितपणाने घेऊन हा तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता जे जे लोक या सगळ्या विकास कामामध्ये सगळेजण एकत्रित येतील त्या सगळ्यांना घेऊन या तालुक्याच्या विकासामध्ये, कारण केवळ एक आमदार म्हणूनच आपण सगळं विकास करू शकतो अशी परिस्थिती नसते. सगळ्यांना एकत्रितपणाने घेऊन त्या तालुक्याचा विकासाचा गाडा हा अशाच वेगानं भविष्यामध्ये जर पुढे न्यायचा असेल तर सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याची भूमिका आपली आहे. पण जे येतील त्यांना बरोबर घेऊन, जे येणारच नाही, काही जाणीवपूर्वक काही लोक जर येणारच नसतील तर त्यांना सुद्धा सोडून हा, कारण त्या तालुक्याचा विकास आता थांबू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्यांना बरोबर घेऊन राहणाऱ्यांना राहणाऱ्यांना सोडून त्या तालुक्याची विकासाची गंगा भविष्य काळामध्ये सुद्धा देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, कैलासवासी सारे साहेब असतील, खासदार बाळासाहेब माने असतील, शामराव पाटील यड्रावकर असतील, त्यांनी विचारानं जे त्यांना अभिप्राय असणार त्या तालुक्याची विकासाची गती ठेवण्याची जबाबदारी ही तुमच्या आणि माझ्यावर आहे. ती भविष्य काळामध्ये आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्या तालुक्यातल्या सगळ्या क्षारपड मुक्तीच्या ज्या ज्या जे प्रोजेक्ट असतील ते येणाऱ्या काळामध्ये यशस्वीपणानं राबवण्यासाठी म्हणून सुद्धा जलसंपदा विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मदत करा. तर गेले सहा महिने त्यांना ह्या सगळ्या गोष्टीबद्दल जलसंपदा विभाग असेल, आमच्या ऑफिस बरोबर असेल किंवा शेतकऱ्यांच्या बरोबर एक नाळ एक कोऑर्डिनेशन करणं आणि ह्या सगळ्यांना एकत्रित करून ही योजना कशी पद्धतीनं यशस्वी होईल हे बघण्याचं काम त्यांनी केलं. त्याबद्दल मनापासून त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यांच्याबरोबर जे जे सहकार्याने सुद्धा काम केलंय त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय.
त्यानंतर शेतकरी नेते सावकार मादनाईक म्हणाले की या पायलट प्रोजेक्टचे दीर्घकालीन फायदे मोठे आहेत. आलास गावात प्रथमच हा पायलट प्रोजेक्ट राबवण्यात येत असून शेतकऱ्यांनी काही अडचणी असूनही पूर्ण सहकार्य करावे असे त्यांनी आवाहन केले.
शेतकऱ्यांनी देखील चांगल्या पद्धतीनं सहकार्य करणं गरजेचं आहे. काही कुणाचं थोडंफार नुकसान होतं, पण ह्याचे फायदे आपल्याला भयानक आहेत. कारण आम्ही हा प्रो म्हणजे सचिंद्रचे प्रोजेक्ट आपण राबवलाय, कारण एक लाख तीस हजार रुपये घालून सव्वा लाख रुपयेपर्यंत खर्च आलाय आम्हाला. म्हणजे आम्ही एक शंभर एकर शेती आम्ही स्वतः म्हणजे शेतकरी गोळा होऊन आम्ही केलेला आहे. आणि ह्याचा फायदा, कारण टनेजला देखील आम्हाला फरक पडलेला आहे. कारण टनेजमध्ये बघितलं तर दहा ते वीस पंचवीस टनांना फरक पडलेला आहे. आणि अशा पद्धतीने हा प्रोजेक्ट जर राबवला चांगल्या पद्धतीनं म्हणजे ह्या ह्याचे फायदे शेतीला होणार आहेत. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक आमदार साहेबांनी हा प्रोजेक्ट इथं म्हणजे एक पहिल्यांदाच आपल्या ह्या आलास गावामध्ये हा प्रोजेक्ट राबवलेला आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करा.
अनिल उर्फ सावकार मादनाईक, अभियंता अमरजीत बिराजदार यांनी सांगितले की शासनाच्या स्पष्ट सूचनांनुसार आलास गावासाठी राज्यातील पहिल्या क्षारपडमुक्ती पायलट प्रोजेक्टला मंजुरी देण्यात आली असून या प्रकल्पातून मिळणारे निष्कर्ष संपूर्ण महाराष्ट्रात राबवले जाणार आहेत. त्यामुळे आलास गाव हे या योजनेचे केंद्रबिंदू ठरणार आहे. सात गावांसाठी या प्रकल्पात नेतृत्वाचे मोलाचे योगदान आहे. हा पायलट प्रोजेक्ट यशस्वी ठरल्यास तो आदर्श ठरून राज्यभर लागू केला जाईल. त्यामुळे आलास गाव हे महाराष्ट्रातील अनेक क्षारपडग्रस्त गावांसाठी मार्गदर्शक व केंद्रबिंदू ठरणार आहे. यावेळी सरपंच सचिन दानोळे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपविभागीय अधिकारी प्रभाकर मोरे, शेतकरी सागर दानोळे, अण्णासाहेब क्वाने, अब्दुल खवाल यांची मनोगते झाली. क्षारपड सुधारणा संस्था चेअरमन फजले अली पाटील, धनाजीराव जगदाळे, चांदपाशा पाटील, दादेपाशा पटेल, आनंदा कुम्मे, प्रशांत अपिने, सुकुमार किनिंगे, अस्लम मखमल्ला, धनपाल बोरगावे, अण्णासो बोरगावे, महावीर पोमाजे, आदिनाथ आरबाळे, जयपाल कुंभोजे, प्रभाकर मोरे, डॉक्टर डिग्रजे, प्रकाश मगदूम, विश्राम कोळी, मल्लप्पा चौगले, राजू रावण यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.